T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
गेली तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदर भाऊ कामटे नित्यनेमाने गुरुदेव दत्त व गुरुवर्य नारायण महाराज अण्णा यांचे दर्शन व आशीर्वाद घेत आहे. गेली बारा वर्ष सातत्याने जालिंदर भाऊ कामटे अध्यक्ष असलेल्या शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या वतीने दत्त जयंती निमित्त महाराष्ट्रातील नारायणपूर येथे येणाऱ्या पायी दिंडीचा सन्मान सोहळा करत आज देखील दत्त जयंती निमित्त महाराष्ट्र ते नारायणपूर पायी दिंडी करणाऱ्या चाळीस दिंड्यांना सद्गुरू पोपट महाराज स्वामी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सन्मानित केले. कन्याकुमारी ते नारायणपूर या पायी दिंडीला विशेष सन्मान करून त्यांना रोख अकरा हजार रुपये रक्कम सन्मान चिन्ह देऊन सद्गुरू पोपट महाराज स्वामी यांच्या हस्ते गौरविले. शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट व माझे महाविद्यालयीन मित्र किशोर राठी यांच्या वतीने सर्व दिंड्यांना सतरंजाचे वाटप केले. सदर प्रसंगी तात्यासाहेब भिताडे, शिवाजीराव मरळ, बजरंग वाघ, सुखदेव लोणकर, एम के गायकवाड, भरतनाना क्षीरसागर, शंकर साळुंके, अजिंक्य राठी, शंभू महादेव ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्रातून आलेले सर्व भक्त, भाविक मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.